नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सातारा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी तब्बल 115 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ सापडल्याची घटना ताजी असताना आता पर्यटन नगरी पाचगणीमध्ये कोकेन जप्त झाल्याने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. पाचगणीसारख्या थंड हवेच्या आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध ठिकाणी अंमली पदार्थांचे जाळे पसरल्याचे या कारवाईतून स्पष्ट झालेले असून सातारा जिल्ह्याला अंमली पदार्थांचा विळखा बसत असल्याने गंभीर चित्र समोर आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाचगणी पोलिसांनी संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवत धडक तपासणी सुरू ठेवली होती. दरम्यान एका ठिकाणी पार्टीसाठी जमलेल्या काही व्यक्तींकडे अंमली पदार्थ असल्याची खात्री पटल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 13 ग्राम कोकेन जप्त केले असून यासह महागड्या गाड्या आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य असा एकूण सुमारे 42 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आणि या छाप्यात पार्टीसाठी जमलेल्या सुमारे 10 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पर्यटनाच्या नावाखाली थंड हवेच्या ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन होत असल्याने या घटनेमुळे उघडकीस आलेलं आहे. सलग घडणाऱ्या मोठ्या कारवायांमुळे सातारा पोलीस अधिक सतर्क झाले असून या प्रकरणाचे धागेदोरे नेमके कुठपर्यंत पोहोचतात याचा तपास युद्धपातळीवर सुरू आहे. सातारा प्रतिनिधी.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.